केक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. तर आज मी तुमच्यासाठी अय्यंगार बेकरी स्टाईल rava chocolate cake घरामध्ये कसा तयार करायचा त्याची मी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा स्पॉन्जी रवा केक बनवण्यासाठी जे पीठ आपल्याला तयार करायचं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. इथे आपण 2 वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्रॅम प्रमाणात रवा घेतलेला आहे. तर ज्या वाटीने 2 वाटी रवा मोजून घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने बरोबर 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस सुरुवातीला मिक्सरला आपण एकदा फिरवून घेतलेली आहे. असं हे तुमचं केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. असं तयार करून ठेवलं तरी तुम्हाला अगदी आयत्या वेळेस केक तयार करता येईल. आता ज्या वाटीने तुम्ही बाकीची जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच वाटीने पाऊण वाटी रिफाईंड ऑइल घेतलेला आहे आणि सेम वाटीने पाऊण वाटी दही घेतलेला आहे. दही फार जास्त आंबट नसावा, अगदी ताजं दही तुम्हाला इथे वापरायचं आहे. आणि बरोबर 1 वाटी गरम केलेलं कोमट दूध घेतलेलं आहे. चमच्याने थोडंसं वर खाली करून मिक्सरला आपण एकदा फिरवून घेणार आहोत. एका सेपरेट भांड्यात काढलं किंवा असंच तुम्ही मिक्सरच्या भांड्यात ठेवून दिलं तरीसुद्धा चालू शकेल. रवा घातल्यामुळे थोडं झाकून ठेवायचं आहे म्हणजे तो छान फुलून तयार होतो. एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. रवा भिजतोय त्यामुळे ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला केक सेट करायला ठेवायचा आहे, इथे आपण केक टीन घेतलेला आहे. तुम्ही कुकरचं भांडं घेऊ शकता, कोणत्याही घरातलं एखादा टोप किंवा बाउल तुम्ही इथे वापरू शकता. हवा असेल तर थोडंसं तेल लावू शकता किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपर असं लावून घेऊ शकता आणि त्यावर हे तेल असं ग्रीस करून घ्यायचं आहे. असं हे टीनचं आपलं काम झालेलं आहे. दुसरीकडे कढईमध्ये आपण आज केक तयार करणार आहोत, तर यामध्ये अशी उलटी डिश ठेवायची आहे किंवा यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवर 5 मिनिटासाठी आपल्याला ही प्री हीट करायला ठेवायची आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिटं झालेले आहे. आता इथे हे पीठ छान भिजलेलं आहे. आता तुम्हाला केक सेट करायला ठेवायचा आहे. तर इथे chocolate rava cake बनवण्यासाठी 2 चमचे कोको पावडर, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालून मिक्स करून घेऊ. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि थोडंसं दूध आपण इथे घातलेलं आहे. आता एकाच डायरेक्शनमध्ये 2 मिनिटं पीठ आपण छान फेटून घेणार आहोत. तर बघितलं छान असं याला जाळी सुटलेली आहे आणि पीठ मस्त फ्लफी झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. यामध्ये हवा असेल तर choco chips, mix dry fruit बारीक चिरून तुम्ही इथे वापरू शकता. आता केक टीनमध्ये पटकन हे बॅटर ओतायचं आहे. भांड्यामध्ये भरत असताना अगदी काटोकाट न भरता अर्धवट भरायचा आहे, कारण फुलल्यानंतर थोडंसं वर येतो, थोडंसं वर खाली असं टॅप करून घेणार आहोत. तर इथे साधारणतः 4 ते 5 मिनिटं मोठ्या आचेवर कढई छान गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये असं मध्यभागी केक टीन ठेवलेला आहे. आता याला घट्ट झाकण लावायचं. कुठलीही जी गरम वाफ असते ना ती बाहेर येता कामा नये, असं व्यवस्थित आपल्याला झाकण लावायचं आहे. आता मोठ्या आचेवर 5 मिनिटं आणि मध्यम आचेवर बरोबर 30 मिनिटं म्हणजे 35 मिनिटं तुम्हाला हा केक यावर बेक करून घ्यायचा आहे. बरोबर 35 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि शक्यतो कापडाने आपल्याला याचं झाकण काढायचं आहे, कारण खूप जास्त हे गरम आहे. आता घरातली सुरी किंवा टूथपिक असं मध्यभागी घालायचं आहे. सुरीला केक चिकटला नाहीये याचाच अर्थ तुमचा केक तयार झालेला आहे. खाली काढून घेतलेला आहे. तर साधारणतः 15 ते 20 मिनिटं पंख्याखाली संपूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. आपण फक्त याच्या कडा मोकळ्या करून असा हा केक वेगळा करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी परफेक्ट तुमचा हा केक तयार झालेला आहे. हा केक संपूर्ण थंड झाला की आवडीप्रमाणे याच्यावर chocolate गनाशने केक डेकोरेट करायचा आहे. तर असा हा घरच्या घरी अयंगार बेकरी स्टाईल chocolate rava cake तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू अशा नवीन रेसिपीसोबत.